नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या मराठी भाषा म्हणजेच मराठी लँग्वेज या टॉपिकशी संबंधित प्रश्न उत्तरांची सिरीज बघणार आहोत. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे या घटकावर एकूण पंधरा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाणार आहेत आणि या पंधरा प्रश्नांवरती एकूण पंधरा गुण असणार आहे. मित्रांनो, प्रश्न उत्तरांची सिरीज सुरू करण्यापूर्वी ज्यांनी अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना माझी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, पहिला प्रश्न स्क्रीनवर आपल्या पुढे आहे. इथे खालील वाक्यातील सामान्य नाम ओळखा. वाक्य आहे कियान हुशार मुलगा आहे. आता या वाक्यातलं सामान्य नाम काय आहे? मुलगा. ऑप्शन नंबर सी मुलगा हे याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, यापूर्वीच्या मराठी भाषेशी संबंधित व्हिडिओमध्ये सोपी सोपी प्रश्न आपण घेतलेले होते, परंतु या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नांची काठिण्य पातळी वाढवलेली आहे. प्रश्न कठीण असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे काट्याचा नायटा करणे या अर्थाची समानार्थी म्हण शोधा. तर याचं करेक्ट आन्सर काय आहे? ऑप्शन नंबर सी पराचा कावळा करणे. काट्याचा नायटा करणे म्हणजे पराचा कावळा करणे. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे सोळावा संस्कार करणे या वाक्यप्रचाराचा पुढील पैकी अर्थ कोणता? तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी जीव घेणे. सोळावा संस्कार करणे म्हणजे काय? जीव घेणे. पुढचा प्रश्न, मंदिराचा दरवाजा उघडला या वाक्यातील मूळ विधेय कोणते? आता या वाक्यातलं विधेय ओळखायचं आहे मित्रांनो. ठीक आहे. मंदिराचा दरवाजा उघडला यामधलं विधेय कुठला आहे? ऑप्शन नंबर सी उघडला. पुढचा प्रश्न आहे उतारुंची या समूहदर्शक शब्दाचा पर्याय निवडा. तर काय याचं उत्तर असणार आहे? ऑप्शन नंबर डी झुंबड. उतारुंची काय असते? झुंबड असते. ठीक आहे. पुढचा प्रश्न, मासा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मासा म्हणजे काय? मीन. ऑप्शन नंबर डी याचा करेक्ट आन्सर आहे मीन म्हणजे मासा. पुढचा प्रश्न, खंडन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. काय उत्तर आहे याचा? ऑप्शन नंबर बी मंडन. खंडन म्हणजे मंडन. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी वाक्यप्रचार व त्याचा अर्थ यांची अयोग्य जोडी असलेला पर्याय कोणता? आता दिलेल्या या चार पर्यायामध्ये एक अयोग्य जोडी असलेला पर्याय आहे मित्रांनो, तो पर्याय कुठला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी गळ्यातला ताईत. गळ्यातला ताईत म्हणजे काय असते? अतिशय प्रिय वस्तू असते. ठीक आहे, अतिशय अप्रिय वस्तू नसते. ठीक आहे, तर इथे चुकीची जोडी कुठली आहे? गळ्यातला ताईत, ऑप्शन नंबर डी अतिशय अप्रिय वस्तू. पुढचा प्रश्न बघूया, दिलेल्या नामापैकी नपुसक लिंगी नामे दर्शवणारा पर्याय निवडा. तर कुठला पर्याय इथे? ऑप्शन नंबर डी फळ आणि पान हे नपुसक लिंगी नामे दर्शवणारा पर्याय आहे. पुढचा प्रश्न, दिलेल्या शब्दसमूहासाठी पर्यायी शब्द निवडा. आता दिलेला शब्दसमूह कुठला आहे? चांदणे असलेला पंधरवाडा. चांदणे असलेला पंधरवाडा याला काय, याचं काय उत्तर आहे? ऑप्शन नंबर डी काकड आरती. ठीक आहे. पुढचा प्रश्न, अथांग या शब्दासाठी योग्य शब्दसमूह असणारी वाक्यरचना ओळखा. तर काय असणार आहे? अथांग या शब्दसमूहासाठी योग्य वाक्यरचना ऑप्शन नंबर बी ज्याला तळ लागत नाही असा तो अथांग. ठीक आहे. पुढचा प्रश्न, अंतर मोजण्याचे जुने माप या शब्दसमूहाबद्दल एक शब्द शोधा. मित्रांनो, हा हा प्रश्न अत्यंत सोपी प्रश्न आहे. हा जर प्रश्न चुकला तर सरळ सरळ आपण दीड ते दोन हजार विद्यार्थ्यांच्या पाठीमागे फेकले जाणार मेरिट लिस्ट मध्ये. ठीक आहे, म्हणून असले प्रश्न चुकवायचे नाही. ठीक आहे, अंतर मोजण्याचे जुने माप हे सर्वांना माहिती आहे. काय उत्तर याचं? ऑप्शन नंबर डी कोस. पुढचा प्रश्न, विदूषकाने प्रेक्षकांना हसविले या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर काय आहे या वाक्यातला प्रयोग? विदूषकाने प्रेक्षकांना हसवले. उत्तर आहे ऑप्शन नंबर बी सकर्मक भावे प्रयोग. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द सामान्य नाम आहे? पुढीलपैकी कुठला शब्द सामान्य नाम आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी आमराई. ठीक आहे. पंधरावा प्रश्न आहे, मुक्ता फळे उधळणे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. अत्यंत सोपी प्रश्न आहे. उत्तर आहे याचा ऑप्शन नंबर डी मूर्खासारखे मूर्खासारखे बोलणे. ठीक आहे. सोळावा प्रश्न आहे, त्याने सर्व लाडू फस्त केले अधोरेखित विशेषणाचा प्रकार कोणता? आता त्याने सर्व लाडू फस्त केले या वाक्यामध्ये सर्व हा शब्द अधोरेखित केलेला आहे, याचा विशेषणाचा प्रकार काय आहे? तर ऑप्शन नंबर बी अनिश्चित. ठीक आहे, उत्तर काय? अनिश्चित, ऑप्शन नंबर बी. पुढचा प्रश्न, मुलगी पुस्तक वाचत असते या वाक्याचा काळ ओळखा. ठीक आहे, या वाक्याचा काळ काय आहे? ऑप्शन नंबर ए रीती वर्तमान काळ. ऑप्शन नंबर ए रीती वर्तमान काळ. पुढचा प्रश्न आहे, आप्त या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. अत्यंत सोपे शब्द प्रश्न आहे मित्रांनो. काय उत्तर येणार याचं? ऑप्शन नंबर डी नातेवाईक. विसा एकोणीसावा प्रश्न, प्रयोग सांगा. यातला प्रयोग ओळखायचा आहे आपल्याला. त्याने साप मारला यातला या वाक्याचा प्रयोग कुठला आहे? तर ऑप्शन नंबर सी कर्मणी प्रयोग. विसावा प्रश्न आहे, सावळा रंग तुझा पावसाळी नभापरी या वाक्यातला अलंकार ओळखायचा आहे. कुठला अलंकार आहे? ऑप्शन नंबर डी उपमा अलंकार. एकविसावा प्रश्न, पहिले पद महत्वाचे असणारा समास कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी अव्ययीभाव समास. पुढचा प्रश्न आहे, अटकाव या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर अटकाव या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कुठला आहे? मोकळीक. ठीक आहे, मोकळीक ऑप्शन नंबर डी. तेविसावा प्रश्न, देवा पुढे सतत तेवत तेवत असणारा दिवा याला काय म्हणतात? सगळे ऑप्शन आपल्याला सारखे वाटणार, परंतु याचं उत्तर काय आहे correct? Option number D, option number C नंदादीप. नंदादीप देवापुढे सतत तेवत असतो. ठीक आहे.
अभ्र या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. अभ्र म्हणजे काय? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए मेघ. मेघ म्हणजे अभ्र. पंचवीसावा प्रश्न, मनीषा केर काढते या वाक्याचा प्रयोग ओळखा. काय उत्तर आहे या वाक्याचं? तर ऑप्शन नंबर डी सकर्मक कर्तरी प्रयोग. सव्वीसावा प्रश्न, प्रदोष या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. प्रदोष या शब्दाचा समानार्थी शब्द कुठला आहे? ऑप्शन नंबर बी पहाटेचा समय. ठीक आहे. सत्तावीसावा प्रश्न, समास ओळखा. तोंडपाठ. तोंडपाठ म्हणजे काय? कुठला आहे यातला समास? ऑप्शन नंबर ए तत्पुरुष समास. अठ्ठावीसावा प्रश्न, पतंग झाडावर अडकला होता, कंसातील शब्दाची जात ओळखा. आता इथे कंसात दिलेला शब्द कुठला आहे? वर. पतंग झाडावर, वर हा शब्द कंसामध्ये आहे, तर हा वर या शब्दाचा शब्दाची जात कुठली आहे? तर इथे दिलेला आहे उत्तर ऑप्शन नंबर सी शब्दप्रयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय. ठीक आहे. पुढचा प्रश्न, कावळा काव काव का करतो? कावळा काव काव का करतो यातला अलंकार ओळखायचा आहे. तर कुठला अलंकार आहे? ऑप्शन नंबर सी अनुप्रास अलंकार. क क हा शब्द वारंवार इथे रिपीट झालेला आहे, तर इथे अलंकार कुठला झालेला आहे? अनुप्रास अलंकार. ठीक आहे. तिसावा प्रश्न आहे, पाठीचे धिरडे करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी भरपूर मार देणे. एकतीसावा प्रश्न आहे, पुढील शब्दाचा समास ओळखा. सहकुटुंब. बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न आलेला आहे मित्रांनो, सहकुटुंब या शब्दाचा समास, तर ऑप्शन नंबर डी याचा करेक्ट आन्सर आहे बहुव्रीही समास. पुढचा प्रश्न, विरुद्धार्थी शब्द ओळखा. उदार. सोपी प्रश्न आहे, उत्तर आहे याचा ऑप्शन नंबर डी अनुदार. तेहतीसावा प्रश्न, चंद्रमौळी घर या वाक्यप्रचाराचा नेमका अर्थ कोणता? तर काय याचा अर्थ होणार आहे? ऑप्शन नंबर ए गरीब व्यक्तीचे घर, याला आपण चंद्रमौळी घर असं म्हणतो. चौतीसावा प्रश्न, आई वडिलांचा मान राखावा या वाक्याचा प्रकार ओळखा. कुठला प्रकार आहे विद्यार्थी? संकेतार्थी, आज्ञार्थी, तर याचा उत्तर आहे ऑप्शन नंबर ए विद्यार्थी. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, सर्वनामांना रिकामी जागा असेही म्हणतात. सर्वनामांना इथे ऑप्शन दिलेले आहे नाम, विशेषण, क्रियापद, प्रतिनाम. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे, तिथे मी तुम्हाला या प्रश्नाचं करेक्ट आन्सर देणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या मराठी भाषा म्हणजेच मराठी लँग्वेज या टॉपिकशी संबंधित प्रश्न उत्तरांची सिरीज आपण बघितलेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीशी संबंधित, तोपर्यंत जय हिंद.